जंगल म्हटलं की नेहमीच आपल्या डोळ्यासमोर येतो तो निसर्गाचा कठोर नियम. शक्तिशाली प्राणी दुर्बलांचा पाठलाग करतात, त्यांना भक्ष्य बनवत असतात. पण काही क्षण असे देखील असतात की जे या नैसर्गिक नियमाला देखील अपवाद ठरतात आणि आपल्याला विचार करायला देखील भाग पाडतात की कदाचित भावना, करुणा, माणुसकी फक्त माणसातच नाही तर प्राण्यामध्ये देखील असते. अशाच एका दुर्मिळ आणि हृदयस्पर्शी क्षणाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगला viral होत आहे. नेचर is amazing या हँडलने हा केलेला शेअर व्हिडिओ चांगलाच viral होत आहे, ज्यामध्ये हत्ती आणि सिंहीण यांच्यातला एक प्रसंग दाखवण्यात आलेला आहे. पण तो सामना नव्हता, ती होती माणुसकीची एक अप्रतिम झलक. नेमकं या हत्तीनं काय केलेलं आहे ज्यामुळे नेटकरी त्या हत्तीचं कौतुक करत आहेत. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या SSmarathinews या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सिंहीण आपल्या तीन छाव्यासोबत शांतपणे विसावलेली दिसते. इतक्या दूरवरून एक हत्ती तिच्या दिशेने चालत येताना पाहायला मिळतोय. वातावरणामध्ये तणाव वाढतो. अचानक हत्ती तिच्याकडे धावत येत असल्याचे पाहताच ही सिंहीण घाबरलेली आहे आणि एका छाव्याला तोंडात घेऊन पळायला लागलेली आहे. पण उरलेली दोन छावे मात्र मागे पडलेले तुम्हाला पाहायला मिळते. सर्वांना वाटतं की आता काहीतरी भीषण घडणार, पण इथंच मात्र घडतो तो चमत्कार. हत्ती जवळ येतो, पाहतो आणि थांबतो. तो त्या निष्पाप छाव्यांना इजा न करता शांतपणे त्यांच्यापासून दूर जातो. हत्तीने दाखवलेली ही संवेदनशीलता, ही माणुसकी पाहून प्रेक्षक देखील थक्क झालेले आहेत. हत्ती हे केवळ शक्तिशाली नव्हे तर अत्यंत बुद्धिमान आणि भावनांनी भरलेले प्राणी आहेत. त्यांची सहानुभूती, संयम आणि विवेक यांचं हे जिवंत उदाहरण अनेकांच्या मनाला भिडलं गेलेलं आहे. या दृश्यानं हे सिद्ध झालेलं आहे की खरं सामर्थ्य हे इतरांना दुखावण्यात नाही तर गरज पडल्यावर दयाळूपणा दाखवण्यात असतं. आजच्या घडीला ही भावना आपल्या साऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरते. जंगलातील हा प्रसंग आपल्याला एक माणूस पण शिकवतो, तेही एका हत्तीच्या रूपानं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या SSmarathinews या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.